परवाणी आज आहे एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजपासून म्हणजे आज महिन्याचा शेवटचा दिवस आहे फेब्रुवारी महिन्याचा म्हणून आज परत एक अंदाज देत आहे कारण की राज्यामध्ये म्हणजे खूप ठिकाण जवळपास चार दिवसाला अवकाळीचं संकट चालू आहे मग हा पाऊस नेमका कधीपर्यंत राहणार आहे म्हणून खास करून हा अंदाज देत आहे राज्यात आता उद्या एक मार्च आणि दोन मार्चच्या दरम्यान राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर पूर्वी दर्भ पश्चिम विदर्भ उत्तर महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र सगळीकडे ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून ह्या आंदाज करायचा पण राज्यात आणि दोन तारखेला नेमका पाऊस कुठं पडणार आहे तर तुम्हाला सांगू इच्छितो नेमका पाऊस कुठं पडणार आहे ते एक तुम्हाला सांगत असताना धुळे जिल्ह्यामध्ये पाऊस एक असणार आहे त्याच्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये त्याच्यानंतर पारोळा यावल तसेच तो पाऊस जळगावकडे असणार आहे कन्नडकडे असणार आहे कर्नाटकडे असणार आहे बुलढाणा जिल्हा तसेच आकोट अकोला त्या भागापर्यंत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाजला खेळायचा आणि राज्यात एकंदरीत परिस्थिती तर राज्यामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस म्हणजे एकंद दोन तारखेला ढगाळ वातावरण राहणार आहे काहीतरी तुरळक ठिकाणी थोडाफार पाऊस येणार आहे सर्व दूर पडणार नाही नुकसानीचा पडणार आहे म्हणून हा अंदाजला खेळायचा त्याच्यानंतर कोकणमट देखील एकंद दोन तीन तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील एक दोन मार्च दरम्यान खूप आभाळ येणार आहे एक दोन चार पाच ठिकाणी थोडं थेंबा येतील काही ठिकाणी थोडं पाऊस पडेल खूप काय मोठा पाऊस पडणार नाही सर्वदूर पडणार नाही म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात येतात